धनगर समाजाचा दसरा सण साजरा करीती सर्वजण. समाजाशी जुळलेली तुझी माझी एक नाळ, समाजाचे माय तू मी तिचा बाळ, ढोल थाळा झगा आणि बांधुनिया चाळ, एकमेकात गुंफुनिया अर्पुतीला माळ. धनगर समाजाचा दसरा सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. विविध आख्यायिका तसेच कला परंपरांनी नटलेल्या या सणाला वेगळेच महत्त्व प्राप्त झाले आहे. परंपरागत दसरा सण सर्वत्र विविध प्रकारच्या रूढी परंपरा जपून आजही मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. धनगरी गजानृत्याच्या सादरीकरणातून आज पारंपरिक संस्कृतीचा वारसा जपला जातो. कुसबे गावासह जिल्ह्यातील सर्व धनगर समाज बांधव एकजुटीने दसरा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. नवरात्रीमध्ये अखंड नऊ दिवस देवपूजा करून धनगर समाज बांधव कुलदेवता तसेच ग्रामदेवतेजवळ गजानृत्य सादर करतात. या नृत्य प्रकारात सर्व समाज बांधव अंगभर झगा, डोक्यावर पागोटे, कमरेला उपरणे, पायात वाक्या असा साज परिधान करीत ढोल थाळ्यांच्या लयबद्ध नादात गजानृत्य सादर करतात. प्रथम विठोबाच्या बिरोबाच्या नावानं चांग भलं, मल्लाच्या पंढरीच्या नावं चांग भलं, सर्व कुलदेवतांची नावं घेऊन चांग भलं, भरल्या दुडग्याच्या नावं चांग भलं, हर हर चांग भलं म्हणत पारंपरिक गजानृत्य केले जाते. नवरात्रीच्या आठव्या दिवशी जागरी देव बसतात. यावेळी देवतांचे विविध पूजन करून नारळाची तोरणे बांधली जातात. गजानृत्य करून रात्रभर जागर केला जातो. नवव्या दिवशी प्रत्येकाच्या घरी नवं केलं जातं. भाताची केसरे, कुरडू, आंब्याची पाने एकत्र करून तोरणे बांधणे, हत्याराची पूजा केली जाते. त्यास खंडेनवमी म्हणतात. संध्याकाळी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन दुडगे घेतली जातात. दहाव्या दिवशी पोखरण कुसबे गावाच्या धनगर समाजातील देहवसन झालेल्या पूर्वजांचे इसावे ज्या ठिकाणी आहेत तेथे घरातील सर्वजण जाऊन त्यांची पूजा करतात. त्यांना गुळ, खीर, भाताचा नैवेद्य दाखविला जातो. दुपारनंतर पूर्वजांनी ठरवून दिलेली जागा तेथे मांड भरला जातो. घोंगडीची घडी घालून दह्या दुधाचा दुडगा भरून विड्याची पानं, सुपारी, नारळाची व्यवस्थित मांडणी करून नैवेद्य दाखवून मांड भरतात. धनगरी शैलीत देवतांना गाराणा घालून हाक दिली जाते. नवस फेडले जातात. नवीन नवस केले जातात. त्यानंतर पारंपरिक गजानृत्य केले जाते. आलेल्या सर्व गावकऱ्यांना, पाहुण्यांना, सर्व बा समाज बांधवांना खोबरा प्रसादाचा नैवेद्य दिला जातो. रात्री तोरणे उतरली जातात.
आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.